आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. वोट धनगराचा का हो, वोट धनगराचा का हो. येळकोट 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 येळकोट. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. जय मल्हार, सर्व जय मल्हार.
असं कसं येत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
हम
आम्ही आता आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून आम्ही आलेलो आहोत. आम्ही संपूर्ण ताकदीनं आज संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाज आज आपल्या जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा भूतो ना भविष्य असा हा मोर्चा आहे. आणि आमची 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 एक इच्छा आहे की आम्हाला सरकारने एस टी मध्ये या आधी पण फडणवीस सरकारने, बीजेपी सरकारने या आधी जवळपास शंभर वेळेस यांनी आम्हाला फसवणूक केलेली आहे. तरी आमची एकच विनंती आहे सरकारला, आमचं आमचं बघू नका. आता हे आता हे जालना आहे, आता हे जालना झाकी आहे, या जालना झाकी आहे.
भाऊ तुम आगे बढ़ो.
अभी मुंबई अभी बाकी आहे. आणखीन आणखीन आम्ही संपूर्ण संपूर्ण ताकदीनं, संपूर्ण धनगर समाज ताकदीनं.
बाकी है, बाकी है,
धन्यवाद.